हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची आणि पक्षाच्या चिन्हाची चोरी करणारे आज स्वतःला कॉमन मॅन म्हणून घ्यायला लागलेले आहेत. असो, पुण्याच्या गुडलक चौकामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा जवळपास 15 ते 20 फुटाचा कटआउट उभा करण्यात आलेला आहे. त्याची परवानगी महानगरपालिकेकडनं घेतली आहे का, आपण ते चेक करूयात. प्रधानमंत्रीजी म्हणाले, प्रशासनामध्ये कोणी अधिकारी चांगलं काम करत असेल तर त्याचं कौतुक करा. आकाश चिन्ह विभाग जो पुणे महानगरपालिकेचा आहे, घोले रोड क्षेत्रीय कार्यालयातला, त्याचे हे अधिकारी आहेत अमोल सर. आपण यांना पहिले गुच्छ देऊन त्यांचा सत्कार करूयात.
धन्यवाद.
साहेब, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. गुडलक चौकामध्ये मुख्यमंत्र्यांचं एक होल्डिंग लागलं आहे, बरोबर आहे, 15 ते 20 फुटाचं, त्याची परवानगी दिली आहे का?
हां. नाही, त्याची परवानगी नाही.
जरा जोरात बोलाल का?
त्याची परवानगी नाही आहे.
परवानगी नाही आहे.
नाही आहे.
मग विदाऊट परवानगी तो होल्डिंग लागले, त्याच्यावर महानगरपालिका कारवाई करेल का?
बस बसा बस तुम्ही.
नाही नाही, मला प्रश्नाचं उत्तर द्या ना.
बसा. मी तिथं का याच्यासाठी गेलो होतो कारवाईसाठी.
थोडं जोरात बोला.
कारवाई करायला जाणार होतो मी तिथं, म्हणजे गेलो, जायचं होतं.
हां हां,
पण आता माझ्या पण प्रेशराईज होतं.
कोणाचं?
येतात की
राजकारण्यांचं प्रेशर आहे का? म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या पक्षाकडनं प्रेशर आहे का कोणाकडनं प्रेशर आहे?
नाही, मुख्यमंत्र्यांच्या पक्षाकडून नाही आहे, पण आता काढायला बोर्ड काढायला गेलं राजकारणाचे की प्रेशराईज होतं.
हां, नाही, मग ठीक आहे, आम्ही जनता म्हणून तुम्हाला पूर्णपणे सपोर्ट करायला तयार आहे. संध्याकाळपर्यंत तुम्ही त्याच्यावर कारवाई कराल का?
जेवढं माझ्याच्याने शक्य होईल मी तेवढं कारवाई करेल.
बरं, प्रधानमंत्री जसं म्हटले की प्रशासनामध्ये कोणी अधिकारी चांगलं काम करत असेल तर त्याचं कौतुक करा. मला हा विश्वास आहे की अमोल साहेब या होल्डिंगवर 100% कारवाई करतील. धन्यवाद साहेब, तुमच्याकडनं अपेक्षा बाळगतो. आणि जर आज या होल्डिंगवर कारवाई नाही झाली तर आजच्या नंतर घोले रोडच्या हद्दीमध्ये जिथंही फ्लेक्स दिसतील त्याच्यावर तुम्ही कारवाई करायची नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. Thank you. चला.